Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्रसामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
भाषणाचा आशय आहे, हा शेती करणारा आमचा वर्ग आहे. शेतीवर आमच्या पोटाचे गुजराण चालते. त्या शेती करताना आणि आपला उदरनिर्वाह करताना त्या शेतीमालाच्या भावाची, आमच्या दुधाच्या भावाची झालेली परवड. त्याच्यानंतर मग आम्ही पर्याय शोधायला लागलो. पर्यटन वाढलं पाहिजे म्हणून आमचे काळे आणि त्यांचे सर्व सहकारी पायी निघाले. रस्ता चौपदरीकरण झालं पाहिजे, म्हणजे हे जे भंडारदऱ्याला आम्ही तिकडे आणि कळसुबाईला हरिश्चंद्र गडावर जे पर्यटक जात आहेत ते संगमनेर मार्गे जात आहेत. त्याच्यामुळे इकडचा रस्ता चुकून मुकून येत आहेत लोक. त्याच्यामुळे आपल्या तरुणांना व्यापार उद्यम करता येत नाही. तिकडे तो वाढलाय मोठ्या प्रमाणात. राजूरपासून तर भंडारदऱ्यापासून तर आपण पाहतो अकोल्यापर्यंत सगळ्या ठिकाणी हॉटेल चांगले चालले, बाकीचे व्यवसाय चांगले चालले. आपला रस्ता ओस पडलाय तो चौपदरी नसल्यामुळे तिकडून जात आहेत लोक. ही मागणी काळे आणि त्यांचे लोक घेऊन कचेरीपर्यंत आले पाहिजे. मी त्यांच्यामध्ये सहभागी झालो होतो. दुसरी मागणी, शेती करतोय आम्ही, शेतीला पाणी पाहिजे, कस नदी बारमाही झाली पाहिजे, वरून पाणी खाली आणता येतोय. पलीकडचा आमदार हरकत घेतोय, आमचा आमदार फक्त 10 लग्नच करतोय, त्याला हे पाहायला सवडच राहिली नाही. बरोबर आहे ना? 10 लग्न केले पाहिजे, सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे, पण भावकीचं सोयऱ्या दायऱ्यांचं काम आहे. तुझं काम सांभाळून ते केलं तर चांगली गोष्ट आहे, पण 100% तेच करीत बसला आणि हे विसरूनच गेला तर ही काही गोष्ट बरोबर नाही. आपले हे जीवन मरणाचे प्रश्न आहे. दुधाला भाव नाही, शेजारच्या गुजरात राज्यामध्ये 38 रुपये लिटर आहे, आपल्याकडे 27 रुपये लिटर आहे. सोयाबीनला भाव नाही, ते तेल आयात केलंय, मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजार पाडून टाकले, कांद्याची वाट लावली आणि मग आमचा उदरनिर्वाहाचं साधन तुम्ही हिरावून घेतलं. पर्याय आम्ही शोधायला लागलो तर त्यालाही तुम्ही आडकाठी. आता हे ढगेवाडीचा रस्ता दाखवला, त्याला रस्ताच यायला नाही.
मग काम काय? आम्ही तर व्हॉट्सअपवर पाहतोय विकासाचं एकदम सगळं अकोले तालुक्यात एवढे हजार कोटी किती आलेत माहित नाही आणि सगळा विकासच विकास झालाय असं व्हॉट्सअपवर दिसतंय. आणि 4-5 गाड्या त्या तुताऱ्या बिताऱ्या लावून काहीतरी गाड्या फिरतायत, सगळ्या विकासाची भूमिका मांडतायत. परंतु आता हे सगळं पाहिल्यावर तर आपल्याकडे काहीच झालं नाही. अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला आता रागाच्या भरात आपण सगळ्यांनी परिवर्तन केलं, बदल करून टाकला. बदल करताना गुणवत्ता विचारात घेतली नाही. हा नको म्हणून तो दिला, तो कसा पाहिजे याचा विचारच केला नाही. तो कसा आहे आता काळेंनी सांगितलं, तुम्हाला जर कुठं गावामध्ये तुम्ही गेले आणि एखादा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून सभेत प्रश्न विचारायला लागला, लगे पोलीसला फोन, त्या जेलमध्ये टाकून. कुठं राजूरला एक माणूस भेटला, त्यांनी प्रश्न विचारला, त्याला धोपटूनच काढला. बरोबर आहे ना? म्हणजे हा हा बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याला जो पद वापरायला दिले लोकांच्या विकासासाठी दिले, आम्ही विसरून गेलो आणि आम्ही सत्याचा माज करायला लागलो. हा त्याचा असा अर्थ होतो. परंतु आम्ही शेतीवर जगणारे लोक आहोत, आम्हाला व्यापार उद्यम करायचा आहे, आमच्या तरुणांच्या कामाला हात पाहिजे, का हाताला काम पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आता परत पंचवार्षिक योजना येऊन ठेपली. मागच्या वेळेला झालं ते झालं, त्याच्या अगोदर बऱ्यापैकी काही झालं, पण मधल्या काळात सगळंच मुसळ केरत गेलं. यांना सांगितलं म्हशीला काय काही होणारच नाही, तर मग ते कशाला करायचं? पण अरे बाबा, तू तर भरोशाच्या म्हशीला टोनगा झाला ना आमच्या, त्याचं काय? आता हा टोनगा आपल्याला ते काय ते ईद काय असते ना त्यांची, ते त्यावेळेला टोनगा कापतात मुस्लिम समाजाचे लोक, तसं आता आपल्याला तो मशाला एकदा न्यावा लागेल. बरोबर आहे ना? आता काय झाले, महाराष्ट्रात लोकसभा झाली, लोकसभा झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने त्याची भूमिका दाखवून दिली. आम्ही पुरोगामी विचाराचे आहोत, शेतकरी देशोधडीला लावणारे, तरुणाला काम देणार नाही, काहीच करणार नाही, तर आम्ही तुमची भूमिका मान्य करणार नाही. म्हणून लोकांनी वेगळी भूमिका घेतली. गेल्या 50 वर्षाचा इतिहास पाहिला तर शरद पवार साहेब आणि त्यांच्या पक्षाने शेतकऱ्यांसाठी प्रत्येक वेळेला काही ना काही कर्ज माफीची भूमिका असू द्या, उत्पादन वाढीची भूमिका असू द्या, मार्केटिंगची भूमिका असू द्या, त्याच्यावर प्रक्रिया करणारे साखर कारखानदारीची भूमिका असू द्या, शरद पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका घेतली होती. आणि म्हणून आमच्यासारखे माणसं आम्ही ते शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून ते BRS पक्षात आम्ही केरळ तेलंगणाचा प्रश्न पक्ष इकडे आम्ही आणत होतो.
परंतु काही कारणाने तिथं काम थांबलं तर राज्यामध्ये पक्ष कोणता आहे? तर शरद पवार आणि त्यांचा पक्ष शेतकऱ्यांच्या हिताचा पक्ष आहे. म्हणून आम्ही सगळे यांच्या बरोबर कामाला लागलो. कामाला लागल्यावर काय चित्र दिसतंय? आता महाराष्ट्रात वारंवार 180 ते 200 जागा सगळे चॅनलवाले सांगतायत आपल्याला, सगळे सर्वे सांगतायत महाविकास आघाडीच्या बाजूने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना याच्या बाजूने लोकांचा कौल आहे. आता 15-20 दिवसापूर्वी शरद पवार साहेब आले, अमितजी भांगरेंनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ शेतकरी मेळावा घेतला. 10-20 हजार लोकांच्या साक्षीने सांगितलं की अमितजी भांगरेंच्या मागे ठामपणाने उभा आहे आणि तुम्ही सगळ्या तरुणांनी आता परिवर्तनाला सज्ज राहा असा आपल्याला संदेश दिला. मित्र, आता जो आपल्याकडून चूक झाली, आपण ज्या व्यथा मांडतो, पायी चालत निघालो, मोबाईल मध्ये दाखवतो, हे करतोय, आपल्या तालुक्याला आता, आपल्या मतदारसंघाला आता पुढच्या 5-10 वर्षाचं नाही, 20-25 वर्षाचं नियोजन करण्याचं, प्रत्येक गाववार नियोजन, भागवार नियोजन, तालुक्याचं नियोजन, तर पुढच्या 20-25 वर्षामध्ये आपला तालुका कुठं गेला पाहिजे विकासाच्या बाबतीत, पहिल्या 5 वर्षात कुठं राहायला पाहिजे, पुढच्या 5 वर्षात कुठं राहायला पाहिजे, पुढच्या 25 वर्षात कुठं राहायला पाहिजे, असं नियोजन त्याचा मास्टर प्लॅन या तालुक्याचा, या मतदारसंघाचा झाला पाहिजे. आणि त्या दृष्टीने त्यांनी सांगितलं मग आपल्याला आमदार द्यायला पाहिजे ना खालून, मग त्यांच्या सरकारमध्ये बसून आपला हा प्रतिनिधी करेल म्हणजे आपल्याला मोर्चे घेरावे करायची पाळी येणार नाही, पायी चालायची पाळी येणार नाही. 20-25 वर्षाचं नियोजन करणारा आता वारंवार प्रयोग करून आपल्याला परवडणार नाही. मध्ये मी आलो होतो, एक प्रकारची मागे बसलेले त्या हॉटेलमध्ये आम्ही 10-20 जण बसलो होतो चहा प्यायला. हा, आणि ते म्हणले आता हे पुन्हा पुन्हा येडा देऊ नका म्हणे बुवा. लोक म्हणले का आता आपण सगळे मिळून निर्णय घेऊ. ते म्हणले नाही नाही, मग ते भांगऱ्यांचं पोरग काढा म्हणे जर पुढे निघत असलं तर. लोक सामान्य माणसांचा आवाज होता. पवार साहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. आपल्याला पुढे 10, 20, 25 वर्षाचं नियोजन या तालुक्याचं करायचंय. दर 5 वर्षांनी प्रयोग, नाट्य प्रयोग करून आपल्याला रंगमंच बदलून चालणार नाही. आपल्याला आपल्या पोराबाळांचा विकास करायचा असेल, पुढच्या पिढ्यांचं भवितव्य जर आपल्याला ठेवायचं असेल तर जाणकार माणूस, तरुण माणूस, ज्याला विकासाची दृष्टी आहे, असा माणूस आपल्याला आता आमदार म्हणून द्यावा लागेल. पवार साहेबांनी त्यांच्या पाठीवर हात ठेवलाय, आपण सगळे साथ देऊया. आणि त्यांच्या घराण्याची आपण का त्यांचं नाव घेतो, का लोकांनी नाव घेतलं? यशवंतराव भांगरेपासूनची परंपरा, त्यांच्या चुलत्यांची परंपरा, त्याच्यानंतर यांच्या वडिलांनी विरोधक म्हणून बजावलेली परंपरा, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून बजावलेली परंपरा, आणि आता सगळे पवार साहेबांना सोडून गेल्यावर त्यांच्या मातोश्री आणि त्यांनी त्यांचा झेंडा आपल्या सगळ्या तालुकाभर फिरवला. घराण्याचं योगदान आहे, घराण्याची परंपरा आहे, आपल्याला थोडासा अनुभव आहे. त्या अनुभवावर भांगरे चांगल्या पद्धतीचं काम करतील अशी आपल्याला सगळ्यांना खात्री वाटते. आपल्या सगळ्यांच्या आम्ही सगळ्यांच्या आमच्या व्यथा आहेत त्या तुम्ही ऐकल्यात, मी परत त्या सांगणार नाही. पण साधी साधी गोष्ट असते, कळंब मन्याळापासून वरती आमचा माणूस जर अकोल्याला गेला तर मामलेदार भेटत नाही, बीडीओ भेटत नाही, डेप्युटी इंजिनियर भेटत नाही, सोसायटीचा कोण तो कार्यालयातला माणूस भेटत नाही आणि 40 किलोमीटर जाऊन त्याची ससे होलपट होती. मागच्या पाळीला आम्ही त्याच्यावर चर्चा केली होती. एक वार ठरवून दिला पाहिजे, या लोकांना आमदार तिथं उपलब्ध असला पाहिजे, या लोकांना आमदार नसला तर त्याचा कोणीतरी जबाबदार माणूस उपलब्ध असला पाहिजे, जेणेकरून त्या सगळ्या आणि साधी गोष्ट आहे, प्रशासकीय मदत आम्हाला जर होत नाही, आम्हाला तर रस्ते कधी व्हायचे, तो इकडचा पूल कधी अहमदपूरला जायचा व्हायचा, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करून या लोकांबरोबर बसून आपण हे नियोजन करून पुढच्या 5 वर्षामध्ये या तालुक्याचं चित्र बदलवण्याची आपण भूमिका घेतली पाहिजे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आता प्रयत्न करता. आता वेगवेगळ्या पार्ट्या वेगवेगळे झेंडे घेऊन सगळे उमेदवार येतील. आपल्यामध्ये पण मतभेद आहेत, सगळ्यांना सगळे पक्ष आहेत, सगळ्या सगळ्या विचारधारा आहेत, परंतु आपण सगळे गुणवत्तेवर विचार करणारे माणसं आहोत. आता आपल्याला आपल्या तालुक्याच्या विकासाकरता, मतदारसंघाच्या विकासाकरता या सगळ्या विचारधारा आणि हे पक्षपेक्षा थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवावे लागतील आणि आपलं हित कशात आहे असा माणूस आपल्याला असेंब्लीमध्ये पाठवावा लागेल, विधानसभेमध्ये पाठवावं लागेल. पवार साहेबांनी सिग्नल दिलाय, आपण सगळे कामाला लागूयात. मोठ्या प्रमाणात तरुण इथं उपस्थित आहेत. या सगळ्या तरुणांनी कामाला जर लागलं तर या परिसरामध्ये बदल व्हायला काही वेळ लागणार नाही. बदल सुप्त अवस्थेत अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. गावोगाव जातो, आता चैतन्यपूरचे सारखे फोन येत आहेत. आम्ही कळंब मन्याळाच्या सभा आता आम्ही रद्द केल्या, पुढचा वेळ इथं जास्त झाल्यामुळं. अशा प्रकारे सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद. आमचे हे जांभळ्याचे मंडळी सकाळपासून त्यांच्या गावामध्ये आम्ही दुपारी गेलो होतो. दुपारी किरू पाटील गव्हांद्यांच्या किरू पाटील पासून तर तरुण पोरांपर्यंत सगळे लोक त्या छोट्याशा गावामध्ये सगळे उपस्थित होते. गावागावचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आपण सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी योगदान, आम्ही तुमच्याकडे वारंवार तुम्ही जसं सांगताय आम्ही पण तुम्हाला विनंती करायला येतो. माझे भाऊ कारखान्याला उभे राहत असतील, जिल्हा परिषदला उभे राहत असतील, आपण ज्या पद्धतीनं आम्हाला योगदान देत राहिले त्या पद्धतीनं तुमच्या प्रश्नांमध्ये भागीदारी करणं हे सुद्धा आमचं काम आहे. आमचं मुळेचं पाणी खाली गेलं, डॉक्टर गोडसे बसलेले, आम्ही संपूर्ण भागामध्ये जागृती केलेली आहे. ते पाणी खाली गेलं, सगळे पिकं जळून गेले होते लोकांचे. आता हे मतं मागायला गेल्यावर यांना समजेल काय परिस्थिती आहे तिथं. तेव्हा बंधूंना आम्हाला सगळ्यांना विनंती आहे मनापासून की आता आपल्याला प्रयोग करून चालणार नाही. योग्य उमेदवार अमित भांगरे आहेत आणि त्यांच्या मागे उभं राहण्याचे, त्यांच्यासाठी सगळी जागृती करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी, अशा प्रकारच्या आपल्या सर्वांना विनंती करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.